कुपवाड मिरज रस्त्यांवर असलेल्या गुलमोहोर कॉलनीत रस्त्याचे काम झाले. या भागाच्या नगरसेविका सविता मोहिते यांच्या प्रयत्नाने रस्त्याचे काम मार्गी लागले. गुलमोहर कॉलनी प्रभाग क्रमांक 2 मधील भागात अंतर्गत रस्ता मंजूर झाला होता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधार योजनेतून रस्त्याचे काम झाले. त्याचा शुभारंभ भागातील मान्यवर नागरिकांच्या हस्ते नामफलकाचे श्रीफळ वाढवून करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून काम मार्गी लागल्याने गुलमोहर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नगरसेविका सौ मोहिते यांचा सत्कार झालाय. यावेळी विजय पाठक, नरेंद्र भावळ, सविता कोकाटे, चंद्रहास देसाई, सुनील गरडे, लखन काळे, देवकरे सर यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.
मोहिते, नगरसेविका वार्ड क्रमांक 2, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नेहमी सहकार्य करणारे शेठजी मोहिते आणि आमच्या या गुलमोहर कॉलनीतील सगळे सन्माननीय नागरिक, आमच्या बरोबर 10 वर्षापासून किंबहुना आम्ही इथं राहायला आल्यापासूनची मागणी होती की आमच्या अंतर्गत रस्ते व्हायला पाहिजेत. मग आम्ही देसाई साहेब असतील, संबोधी सर असतील, आम्ही सगळे मिळून शेठजी मोहितेंच्या घरी गेलो. जवळजवळ या वार्डामध्ये जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडं आम्ही जाऊन आलो, परंतु सौ सविता शेठजी मोहिते यांनी ते मनावर घेतलं आणि हा 100 मीटरचा ना रस्ता आम्हाला करून दिला आणि पुढचे रस्ते करण्याचंही त्यांनी आज आश्वासन दिलंय. निश्चितच ते आश्वासन पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे. तर या रस्त्याचं आज विधिवत उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी.